बाबा शिवानंद यांचा जन्म 8 ऑगस्ट 1896 रोजी अविभाजित बांगलादेशमधील श्रीहट्टी म्हणजेच आजच्या बांगलादेशात एका गोस्वामी ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे मूळ नाव होते सूरजकांत गोस्वामी. त्यांचे बालपण सुखी नव्हते. वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी 1902मध्ये त्यांनी एक भयंकर दुःखद घटना अनुभवली. उपासमारीमुळे त्यांचे आईवडील आणि बहीण गमावली. त्यांच्या कुटुंबात 4 जण होते. ते स्वतः, आईवडील आणि मोठी बहीण असं त्यांचं कुटुंब होतं. भिक्षा मागून त्यांचे कुटुंब उदरनिर्वाह करायचे. एके दिवशी असेच गेले. कालांतराने कुटुंबासमोर अडचणी आल्या. घरात खाण्यासाठीही पैसे शिल्लक नव्हते. तेव्हा आईवडिलांनी चिमुकल्या शिवानंदची चिंता सतावू लागली. त्यामुळे वयाच्या 4थ्या वर्षी त्यांनी बाबा श्री ओंकारनंद गोस्वामी यांच्याकडे सुपूर्द केले. लहानपणापासूनच शिवानंद यांनी गुरुकडे राहून शिक्षण घेणे सुरू केले. जवळपास 2 वर्ष हे असंच सुरू होते. एके दिवशी शिवानंद यांचे आईवडील आणि बहीण भिक्षा मागण्याकरता गेले. दारोदारी भटकले तरीही खाण्यास काहीही मिळाले नाही. दमून ते घरी परतले. अनेक दिवस हेच सुरू होते. भिक्षा मागायला जायचे, परंतु रिकाम्या हाताने घरी परतायचे. भुकेने कुटुंब व्याकुळ झाले होते. अखेर एके दिवशी भुकेमुळे शिवानंदच्या आईवडिलासह बहिणीचा मृत्यू झाला. ही दुःखद घटनेनंतर त्यांनी आपले जीवन संयम आणि अध्यात्माला समर्पित केले. गुरु ओंकारनंद गोस्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी योग आणि अध्यात्माची दीक्षा घेतली. त्यांच्या ज्या छायाछत्रात त्यांनी आपले जीवन जगले. स्वामी शिवानंद कधीही शाळेत गेलेले नाहीत. गुरुकडे राहून त्यांनी व्यावहारिक ज्ञान आणि शिक्षण घेतले. गुरुकडून त्यांनी योग शिक्षण घेतले. वयाच्या 6व्या वर्षापासून ते योगा करत होते. योग साधना करण्याचे गुरूंनी आदेश दिले. त्यानंतर जवळपास 34 देशात ते फिरले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस यांनाही शिवानंद बाबा यांनी अगदी जवळून बघितले आहेत. वयाच्या 29व्या वर्षी स्वामींनी जगभर प्रवास केले आणि योगाचा प्रसार केले. स्वामी स्वतः परदेशात राहायचे, परंतु त्यांचं मन भारतात होते. त्यासाठी 1977 साली ते वृंदावनात आले. इथे येऊन त्यांनी संपूर्ण भारत भ्रमंती केली. जागोजागी जात लोकांना योग शिकवला. 1979 पासून ते काशीमध्ये स्थायिक झाले आणि तिथे त्यांनी आपला आश्रम स्थापन केले. वाराणसीतील त्यांच्या आश्रमात स्वामी शिवानंद यांनी अनेक वर्ष समाजसेवा केली. त्यांच्या आश्रमात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला प्रेम आणि मार्गदर्शन मिळाले. बाबा शिवानंद यांचे जीवन साधेपणा आणि संयमाचे प्रतीक होते. ते रोज पहाटे 3 वाजता उठून योग, भगवद्गीता आणि चंडी पाठ करायचे. स्वामी शिवानंद यांची जीवनशैली अत्यंत साधी होती. उकडलेले भाज्या, हलका आहार आणि नियमित योगाभ्यास हेच त्यांचे दीर्घ आणि निरोगी जीवनाचे रहस्य होते. त्यांनी आयुष्यभर ब्रह्मचर्य आणि साधा आहार पाळला. अर्धा पेट भोजन आणि नियमित योगामुळे त्यांनी 128 वर्षाचे निरोगी आयुष्य जगले.
त्यांच्या या प्रेरणादायी जीवनशैलीमुळे अभिनेत्री शिल्पा शेट्टीसारख्या अनेकांनी त्यांच्याकडून योगाची प्रेरणा घेतली. बाबा शिवानंद यांच्या योग क्षेत्रातील अतुलनीय कामाची दखल भारत सरकारने घेतली. 21 मार्च 2022मध्ये बाबा शिवानंद यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. ते मंचावर पोहोचले आणि त्यांनी जमिनीवर पूर्ण अंगाने शीर्षाष्टांग नमस्कार केला. हा नमस्कार नव्हता केवळ प्रथेचा, हा होता नम्रतेचा, संस्कृतीचा आणि सेवाभावाचा प्रतीक. पुरस्कार घेताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना दंडवत प्रणाम करून सर्वांचे मन जिंकले. त्या क्षणाचा व्हिडिओ संपूर्ण जगात पसरला. लोकांनी त्यांना भारताच्या आत्म्याचे प्रतीक मानले. एक असा क्षण जो भारतीय संस्कृती आणि साधेपणाचा जागतिक संदेश बनला. हा साधेपणा आणि आत्मशुद्धतेचा प्रभाव देशभरातून लोकांनी मनापासून आदराने स्वीकारला. त्यांची साधी वेशभूषा आणि नम्रता यामुळे ते सर्वांचे लाडके ठरले. 3 मे 1925 रोजी वयाच्या 128व्या वर्षी बाबा शिवानंद यांनी वाराणसीतील BHU रुग्णालयात अखेरचा श्वास घेतले. 3 दिवसापासून त्यांना श्वसनाचा त्रास होता. त्यांचे अंतिम संस्कार हरिद्वार घाटावर पार पडले. त्यांच्या निधनाने योग आणि अध्यात्म क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. बाबा शिवानंद यांचे जीवन आपल्याला सर्वांसाठी एक प्रेरणा आहे. त्यांचा संदेश साधा होता. संयम, योग आणि साधेपणा या दीर्घायुष्य आणि आनंद लपलेला आहे. 125 वर्षामध्ये कोणतीही औषधे नाहीत, कोणतीही तक्रार नाही. फक्त योग, सत्वशील आहार आणि सात्विक जीवनशैली. त्यांच्या पुण्यस्मृतीस आमचा कोटी कोटी प्रणाम. पृथ्वीवर माणसाने आपले जीवन कसे जगावे, आपले जीवन लोकांसाठी कसे समर्पित करावे याचे जिवंत उदाहरण म्हणजे बाबा स्वामी शिवानंद. पुनश्च एकदा भावपूर्ण श्रद्धांजली.